मध्याचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना विविध वकील मंडळांनी पाठिंबा दिला आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभेचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांची चर्चा शहर मध्यमध्ये जोरदार रंगत आहे. तौफिक शेख हे शहर मध्यमध्ये सभा, मिटिंगा, कॉर्नर सभा, गुप्त बैठका आदींची यंत्रणा राबवित असून अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना सोलापूर शहर परिसरातील वकील मंडळींनी जाहीर पाठिंबा व्यक्त केला. दरम्यान शेख यांना पुष्पहार अर्पण करत धर्मांध आणि जातीयवादी पक्षाला थारा न देता तौफिक शेख सारख्या सच्च्या माणसाच्या पाठीमागं आपण सर्वजण उभं राहू, इतकंच नव्हे तर तौफिक शेख म्हणजे दुसरे न्यायाधीश असं वकील मंडळी यावेळी बोलताना म्हणाले.
249 शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे जनतेच्या मनातले उमेदवार, माझे स्वतःचे व्यक्तिगत मित्र, आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे मित्र सन्माननीय तौफिकभाई पैलवान शेख ते आज आलेले आहेत. मनापासून मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि माझ्या स्वतःच्या वतीनं त्यांना संपूर्ण तनमन धनाने पाठिंबा देतो.
यावेळी ॲडव्होकेट असीम बांगी यांच्या कार्यालयासमोर सत्कार आणि पाठिंबा देण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास advocate Suresh Bapu Pawar, advocate Asim Bangi, advocate Karan Bhosale, advocate M A. Pawar, advocate Khatib Vakil, advocate Badekhan, advocate Raisa Madani, advocate Zahid Darji, advocate Abdul Shaikh, advocate Abdullah Khatib, advocate Daniya Shaikh, advocate Mehak Shaikh, advocate Farzana Shaikh, advocate Nabi Jamghandi आणि ॲडव्होकेट वसीम शेख यांच्यासह इतर अनेक वकील उपस्थित होते.
जो काम है साहब, वो इंशाल्लाह वो मेरी नीयत में, मेरी सोच में है. आप तमाम लोग का मैं शुक्रिया अदा करता हूँ. और 20 तारीख को जब वोटिंग का दिन है, आप सभी लोगों ने मुझे बुलाकर दिल से सब पाठिंबा तो दिया. अभी आपके पूरे फैमिली के दोस्त, अब आपके रिश्तेदारों के, क्योंकि एक एडवोकेट है वो बहुत बड़े माथाभर होते हैं कोर्ट में. जो है आप लोग जो लोग आते हैं, आप उन्हें न्याय दिलाते, इंसाफ दिलाते.